गीता अध्याय सतरावा श्लोक बावीसावा. अदेशकाले यद्दानमपात्रेभ्यश्च दीयते असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदाहृतम्. अदेशकाले यद्दान, यवर आघात, यद्दानमपात्रेभ्यश्च दीयते, इथला म पूर्ण म्हणायचा. यद्दानम अपात्रेभ्यः असा शब्द आहे. यद्दानमपात्रेभ्यश्च दीयते एकत्र म्हटलं की अपात्र हा शब्द आपोआप ऐकू येतं. अदेशकाले यद्दानमपात्रेभ्यश्च दीयते, भ्य मधल्या यवर आघात येईल, दीयतेचा दी दीर्घ आहे. असत्कृतमवज्ञातन, स वर आघात येईल, व वर आघात येईल, अनुस्वाराचा अर्धा न असा उच्चार होईल. असत्कृतमवज्ञातन तत्तामसमुदाहृतम, तत्तामस त वर आघात येईल, मुदाहृतम शेवटचा म अर्धा आहे. अदेशकाले यद्दानमपात्रेभ्यश्च दीयते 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 असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदाहृतम् असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदाहृतम् असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदाहृतम् असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदाहृतम् असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदाहृतम्. अदेशकाले यद्दानमपात्रेभ्यश्च दीयते असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदाहृतम्. संधीविग्रह. अदेशकाले यत् दानम अपात्रेभ्यः च दीयते असत्कृतम अवज्ञातं तत् तामसम उदाहृतम. अदेशकाले म्हणजे अयोग्य देशात आणि अयोग्य काळी. अदेशकाले हा सामासिक शब्द आहे. देशः च कालः च देशकालौ इतरेतर द्वंद्व समास आणि न देशकालः अदेशकालः नय तत्पुरुष समास. यत म्हणजे जे, दानम म्हणजे दान, अपात्रेभ्यः म्हणजे अपात्र व्यक्तीला, अपात्रेभ्यः हा सुद्धा सामासिक शब्द आहे. न पात्रः अपात्रः नय तत्पुरुष समास, योग्य नसलेला किंवा पात्र नसलेला असा त्याचा अर्थ होतो. च म्हणजे आणि, दीयते म्हणजे दिले जाते, असत्कृतम म्हणजे सत्कार न करता, अवज्ञातम म्हणजे अपमान करून किंवा तिरस्कार करून, तत् म्हणजे ते, तामसम म्हणजे तामस, उदाहृतम म्हणजे म्हटले गेले आहे. अन्वय, यद्दानम असत्कृतम अवज्ञातम अदेशकाले च अपात्रेभ्यः दीयते तत् तामसम उदाहृतम. जे दान सत्कार न करता अथवा तिरस्कार करून अयोग्य स्थळी व काळी तसेच कुपात्र माणसाला दिले जाते ते दान तामस दान म्हटले गेले आहे. या श्लोकामध्ये भगवंतांनी तामस दान कसं असतं ते सांगितलंय. खरं तर तामस दान ह्याला दान म्हणावं की की नाही हाच प्रश्न पडतो, कारण तामस दान हे देऊ नये अशा प्रकारचं दान असतं. कशा प्रकारचं दान तामस दान ठरतं हे भगवंतांनी सांगितलंय, त्यावरून आपण समजून घेऊया. असत्कृतम सत्कार न करता, जी व्यक्ती अयोग्य आहे, जिचा सत्कार करण्यास जी अधिकारी नाही, अशा व्यक्तीला दान द्यायची वेळ आली तर आपोआपच आपण त्याचा सत्कार करणार नाही, पण मागतोय म्हणून देतो तर खरं. मग असं दान खरं तर देऊ नये. कुठलंही दान देताना पूर्वनियोजन करून त्या व्यक्तीला सन्मानाने बोलवावं. आपण त्याला पाटावर बसवतो, आसन देतो, हळदी कुंकू लावतो किंवा काहीतरी जलपान देतो, त्याचा सत्कार करतो आणि मग जे दान द्यायचं ते देतो. पण एखादी अयोग्य व्यक्ती असेल, व्यसनी व्यक्ती असेल तर तिचा कसा काय बरं सत्कार करणार? अर्थातच द्यावं तर लागतं, पण आपण अशा व्यक्तीचा सत्कार करत नाही, कारण ती व्यक्ती सत्कार करण्यास पात्र नसते. म्हणून जेव्हा दान देताना त्या व्यक्तीचा सत्कार केला गेला नाही दुसरं सांगितलं अवज्ञातम, उलट त्याची अवहेलना करून किंवा त्याचा तिरस्कार करून. एखादी व्यसनी व्यक्ती घरामध्ये असेल, अगदी जवळच्या नात्यातली ती व्यक्ती असेल, अगदी मुलगा जरी झाला तरी त्या मुलाला देताना कुठल्याच त्याच्या नातेवाईकांना त्याच्याबद्दल मनामध्ये सत्काराची भावना तर नसतेच, उलट तिरस्काराची भावना असते की काय ही व्यक्ती माझ्या वाट्याला आली आहे की त्याला मला द्यावं लागतं आहे आणि ते सुद्धा तो व्यसनामध्ये घालवणार हे माहिती असून सुद्धा जर त्या व्यक्तीसाठी आपल्याला खर्च करावा लागला तर ते दान तिरस्कार करून दिलेलं दान आहे. पुढे भगवंतांनी सांगितलं की अदेशकाले, योग्य देशी सुद्धा दिलं जात नाही आणि योग्य काळी सुद्धा दिलं जात नाही. आता योग्य देश कुठला, तर जिथे कमतरता आहे तिथे देणं हा खरं तर योग्य देश आहे. पण एखाद्या व्यक्तीला व्यसनांसाठी पैसे द्यावे लागणं, अभक्ष गोष्टी भक्षण करण्यासाठी पैसे द्यावे लागणं किंवा चोरी इत्यादी जी करू नयेत अशी निंद्य कर्म आहेत त्या कर्मांमध्ये आपलं धन जाणं हे सुद्धा एक प्रकारे दान आहे, कारण देऊन झालंय ते, आपल्याला हवं असो नसो द्यावं लागलेलं आहे. चोरांनी चोरून नेलेलं धन हे काही दान म्हणता येणार नाही, कारण ते कुमार्गानी मिळवलेलं किंवा कुमार्गानी गेलेलं धन आहे. अशा प्रकारे अयोग्य स्थळी आणि काळी दिलेलं धन हे दिसायला तर दान दिसेल, पण ते तामस दान म्हटलं पाहिजे. एखाद्या वेश्येला दिलेलं धन किंवा नीच कर्म करणाऱ्या व्यक्तीला दिलेलं धन ज्याच्यातून पुन्हा तो नीच कर्म करणार आहे, असं दान हे तामस दान म्हटलं गेलेलं आहे. तामस दानाचं अजून एक वैशिष्ट्य भगवंतांनी सांगितलं की अपात्र व्यक्तीला किंवा कुपात्र व्यक्तीला, जो कुकर्मी आहे अशा व्यक्तीला जेव्हा तुम्ही धन किंवा अन्य वस्तू देता तेव्हा ती व्यक्ती पात्र व्यक्ती नव्हे. काहीही कामधाम न करता केवळ आळसामध्ये लोळत पडणाऱ्या व्यक्ती घरामध्ये असतील आणि त्यांना आपण अन्नदान, एक प्रकारे अन्नदान त्यांना जेवायला घालतो, ते एक प्रकारचं अन्नदान झालं, पण ते अपात्र व्यक्तीला केलेलं अन्नदान आहे. धनदान सुद्धा व्यसनी व्यक्तीला दिलं तर ते अपात्र व्यक्तीला दिलेलं धन आहे आणि अशा प्रकारची दानं देऊ नयेत, पूर्णपणे बंद करावीत. प्रसंगी आपल्याला खूप विरोध झाला किंवा आपल्याला त्यातनं काही हानी झाली तरीसुद्धा अशा प्रकारची दानं देऊ नयेत. म्हणून आपल्याला असं शास्त्रांनी सांगितलंय की अपात्र व्यक्तीला दिलेलं दान हे तुम्हाला पापाचं धनी बनवतं. अर्थातच पापाचं धनी बनवतं म्हणजे काय करतं, तर अपात्र व्यक्ती त्या मिळालेल्या दानातून दुष्कर्म करतात आणि मग त्या दुष्कर्मांचा दोष ज्याने त्या व्यक्तीला धन दिलं किंवा काहीतरी दान दिलं त्या व्यक्तीकडे जातो. म्हणून तामस दान देऊ नये. अशी व्यसनी निरुद्योगी व्यक्ती जर आपल्यासमोर आली आणि काही धन मागितलं तर कसं नाही म्हणू असा संकोच न करता त्या व्यक्तीला काही न देणं हे त्या व्यक्तीच्या भल्यासाठी सुद्धा आहे आणि आपल्याही भल्यासाठी आहे. आत्तापर्यंत सात्विक, राजस आणि तामस दान बघितली आपण. तामस दान देऊ नये, राजस दान अजिबात न देण्यापेक्षा द्यावं आणि सात्विक दान हे उत्तम दान आहे. प्रत्येकाने सात्विक प्रकारचं दान देण्याचा प्रयत्न करावा. आजच्या काळामध्ये आपण बघतो की गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपल्याकडनं वर्गणी घेऊन जातात, पण त्या वर्गणीचा उपयोग काय आणि कसा होतो हे आपण आपल्या डोळ्यांनी बघतो. मिरवणुकीच्या निमित्ताने अपेयपान करून दिवस टळल्यानंतर, म्हणजे अनंत चतुर्दशीचा दिवस टळल्यानंतर गणपतीचं विसर्जन केलं जातं. अर्थातच योग्य विधी, योग्य काळ न पाळता हे उत्सव आज साजरे होत आहेत आणि त्याला जे आपण धन दानाच्या रूपाने देतो त्या दानाचा दोष किंवा त्या दानातून घडणाऱ्या अशा अपप्रवृत्ती रूपी कर्मांचा दोष जे दान देतात त्यांनाही लागतो. त्यामुळे आपण ज्या गणपती मंडळांना वर्गणी देतो ते त्याचा योग्य उपयोग करतायत का नाही हे बघणं हे सुद्धा आपलं काम आहे. आणि जर अयोग्य प्रकारे आपल्या देणगीचा वापर केला जात असेल तर अशा मंडळांना देणगी देणं बंद केलं पाहिजे, असं मला गीतेच्या ह्या तामस दानाच्या श्लोकावरून अगदी प्रकर्षाने जाणवलं. एकदा श्लोक म्हणूया आणि थांबूया. अदेशकाले यद्दानम पात्रेभ्यश्च दीयते असत्कृतमवज्ञातं तत्तामसमुदाहृतम्. हरि ओम तत्सत्.